जसं तुम्ही मगाशी पण म्हणालात, की संतुलित आहार असला पाहिजे, जेणेकरून बरेचसे आजार टाळता येतात. तर या आहाराचा किती वाटा आहे आणि संतुलित आहार म्हणजे काय?
आता बेसिकली मी जर बघायला गेलो, पेशंटसाठी जर बघायला गेलो, तर पेशंटला विचारलं ना, तुम्ही खाण्यामध्ये काय-काय घेता? कॉमनली थिंग आहे. पेशंट काय म्हणतो, नॉन-व्हेज खातच, अंडी, मटण, चिकन असतं.
हं.
त्याच्यानंतर बेसिक व्हेजमध्ये काय येतं तुम्हाला खायला? बटाटा, घेवडा, पावटा, वांगं, शेवगा, that's it.
हं.
हे 8 ते 9च पदार्थ पेशंटच्या खाण्यामध्ये आत्ता सध्या आहेत.
बरोबर.
आणि तुम्ही जर एकदम डीपली जर बघितलं, तर हे सगळे पदार्थ जे आहेत ते उष्णतेचे पदार्थ आहेत.
ओके.
हे तुम्ही अव्हॉइड करा. तुम्ही तुमच्या जेवणामध्ये जर घ्यायचे तर फायबरयुक्त पदार्थ घ्या. तुमच्या जेवणामध्ये नित्यनियमानं काकडी, बीट, मुळा, गाजर ह्या गोष्टी हव्यात. सीझनेबल गोष्टी काय असतात त्या.
Okay, okay.
आणि पालेभाज्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर चाकवताची भाजी असते, तांदळीची भाजी असते. ह्या तांदळाच्या माणसं ह्या ज्या भाज्या आहेत, माणसं आता बऱ्यापैकी विसरून निघाले, की तांदळीची भाजी आम्ही बाजारात गेलो घावतच नाही.
हं.
का घावत नाही? गावती. बीट बीट कायम असतं.
अच्छा.
बीट हे पाहिजेलच तुमच्या जेवणामध्ये बऱ्यापैकी.
हं, हं, हं.
त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही आहारामध्ये काही बदल करायचे असतील, तर तुम्ही जे नित्यनियमाने ज्या भाज्या खाताय, त्याबद्दल नवीन काहीतरी खाणं गरजेचं आहे.
हं. हं. हं, हं. ओके. जे क्रोनिक डिसीजेस असतात, जसं बीपी आहे, डायबिटीज आहे किंवा हार्टचे प्रॉब्लेम असतील, जे वर्षानुवर्ष आजार आहेत, त्यामध्ये जीपी डॉक्टर, जनरल प्रॅक्टिशनर काय हेल्प करतो?
त्याच्यामध्ये तुम्हाला जर बेसिक बघायला गेलं तर जनरल प्रॅक्टिशनर ते मॉनिटरिंग बऱ्यापैकी चांगलं करू शकतो.
ओके.
जर समजा तुम्ही मॉनिटरिंग व्यवस्थित करत असाल, आज जर समजा एखादा पेशंट आला माझ्याकडं, त्याचा बीपी हाय दिसतोय, तर मी काय करू शकतो, बाबा दादा तुम्ही एक 4-5 दिवस सलग या, सकाळ संध्याकाळी एकदा बीपी चेक करू. बीपी चेक करायची पण एक पद्धत आहे. पेशंट आला की लगेच म्हणतो माझा बीपी चेक करा, असं करता येत नाही.
हं.
तुम्ही पेशंट आला की पहिल्यांदा तुम्ही एक 10-15 मिनिटं त्याला बसवा. तो कसा आलाय, गाडीवरून आलाय, चालत आलाय, हे माहीत नसतं आपल्याला.
बरोबर.
एक 10-15 मिनिटं ओपीडीत बसवून ठेवायचं, बीपी चेक करायचा, सकाळ संध्याकाळ चेक करायचा. जर समजा वाढत असेल त्याचा बीपी, तर तुम्ही पुढे जावा म्हणायचं आणि जर समजा कमी होत असेल, तर बाबा तुमची बीपीची गोळीची पॉवर कमी करणं गरजेचं आहे.
हं.
या गोष्टी सुद्धा फार महत्त्वाच्या असतात.
ओके. मानसिक आरोग्यासाठी जीपी डॉक्टर कसं हेल्प करू शकतो?
मानसिक आरोग्यासाठी तुम्हाला जर हे करायचंच म्हणलं, तर काउन्सिलिंग हा सगळ्यात महत्त्वाचा बेस्ट ऑप्शन आहे.
बरोबर.
पण कसं होतं, काउन्सिलिंगला जीपी प्रॅक्टिसला तेवढा वेळ देण्यासाठी म्हणजे होत नाही. काही-काही जीपी प्रॅक्टिशनरला कसं होतं, की गर्दी फार असते.
हो, हो.
तेवढा वेळ काढणं फार महत्त्वाची गोष्ट असते.
हो, बरोबर.
कारण काउन्सिलिंग हे काही 2-3 मिनिटाची गोष्ट नसते. किमान तुम्हाला त्या पेशंटला अर्धा पाऊण तास तरी द्यावा लागतो.
हं, हं, हं.
कारण कुठलाही पेशंट असू दे, तो ओपन बुक नसतो कधीसुद्धा काउन्सिलिंग करताना.
बरोबर, बरोबर.
कारण जो अँक्झायटी डिप्रेस जो पेशंट असतो, तो कधीही कंजेस्टेड असतो. म्हणजे त्याला लगेच ओपनली काही गोष्टी सांगता येत नाहीत.
हं. बरोबर.
त्याच्यामुळं त्या ज्या गोष्टी आहेत ते हँडलिंग करणं, त्याला काउन्सिलिंग व्यवस्थित करणं किंवा त्याला कुठल्या गोष्टीची भीती आहे हे व्यवस्थित बघणं आणि त्याप्रमाणे त्याला ट्रीटमेंट देणं हे पण फार महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. हं, हं. हो. हं. आजकाल बऱ्याचदा लोकांना Googleवरती सर्च करतात किंवा ChatGPT use करतात आणि ते करून ते म्हणजे डॉक्टरकडे येतात आणि ते स्वतःच सांगतात, की मला हे, हे झालंय किंवा जे त्यांना माहिती आहे ते.
Right, right.
तर तुम्ही त्यांना कसं गाईड करता?
तर त्यांना मलाही त्या गोष्टीचा अनुभव फार येतो, की डॉक्टर आता काही दिवसापूर्वीच मला अनुभव आला होता.
हं.
एक 19-20 वर्षाचा मुलगा होता. त्याला जरा थोडंसं तोंडाच्या आतमध्ये गाठ होती थोडीशी.
ओके.
तो जरा घाबरला होता, की बाबा मला गाठ आहे इथं अशी, मग काय करू काय नाही.
हं.
मग तो Googleवरती सगळं सर्च करून आला. आता YouTube आहे, Google आहे, ChatGPT, आता सोशल मीडिया फार क्विक झालाय.
हो, हो, हो.
तर डॉक्टरपेक्षा पण अपडेटेड लगेच ते बघून येतात.
हां.
पण मला एक पेशंटला असं सांगायचं आहे, की तुम्ही ते बघण्यापेक्षा तुमचे जे सिम्प्टम आहेत ते सिमिलर आहेत, ठीक आहे. पण डॉक्टरांना ते की सिम्प्टम माहीत असतात. तुम्ही Googleवरती जाल किंवा YouTubeवरती जाल किंवा कुठेही जाल. हे जे सिम्प्टम टाकले जातात 100त 10 पेशंटला ते सिमिलर असतात.
हो, ओके.
आणि काही डिसीजचे असे की सिम्प्टम असतात. आता तुम्ही जर म्हणला बाबा मलेरिया किंवा मलेरिया, टायफॉइड, डेंग्यू आणि जनरल म्हणजे तुम्ही आपलं हे जे म्हणतो आपलं व्हायरल.
हं.
हे जे 4-5 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ताप कॉमन आहे.
हं.
याच्यामध्ये डोकं दुखणं कॉमन आहे.
हं, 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 हं.
बाकीचं तुमचं सांधे दुखणं कॉमन आहे.
हं, हं.
पण तुम्ही जर जनरल प्रॅक्टिशनरमध्ये बघायला गेलात तर तुमचा डेंग्यूमध्ये काही सांधे टिपिकल असे काही की सिम्प्टम्स असतात.
हं, हं.
ते तुम्ही रूल आउट करणं गरजेचं आहे.
Okay, okay.
मग हे जर तुम्ही व्यवस्थित पेशंटला समजावून सांगितलं किंवा पेशंट जर ऐकून घेतलं, पेशंटला तुम्ही व्यवस्थित एक्सप्लेन करू शकता.
हं, हं. ओके.
आणि त्याच्यामुळं जे पेशंट येतात, तेव्हा मी Googleवरती सर्च केलं, त्यांचं पण एक समाधान होतं, की ठीक आहे, हे असं नाहीये.
बरोबर.
हे अनुभव मला सुद्धा आले OPDमध्ये.
ओके.